विशाल भावा.
काय म्हणते किसना?
खरं सांगायचं म्हणजे मी कोण्याही पोरीचं हृदय चोरू शकतो एका मिनिटात.
हो का रे?
पण मा आईनं मला सांगितलेलं आहे, चोरी करणं चांगली गोष्ट नाही आहे. हेच मा आत्तापर्यंत सिंगल राहायचं कारण आहे बरं.
असं आहे का रे किसना?
हो.
म्हणून तू कोणतीच चोरी करत नाही.
नाही, तुला सांगतो मी, हे मुलीचं लग्नाचं वय 21 वर्ष केलं हे मान्य आहे मले.
हां हां.
पण याच्याकडून मान्य करून कोण घेईल की त्या 21 वर्षाच्या झाल्या? अबे, 30-30 वर्षाच्या पोरी पण काय म्हणतात माहिती का? मी 18चीच आहे.
हो यार, बरोबर.
मुलीचं पण हृदय तुटते, पण त्या कधी दारू पित नाहीत. अरे, या बेवड्याले फक्त कारण पाहिजे दारू प्यायसाठी. अरे सुधरा रे बेवडे हो. हे व्हिडिओ फक्त त्या जाड लोकांसाठी आहे बरं.
सांग बरं, कोणता व्हिडिओ?
ज्या जाड लोकांचं वजन पृथ्वीवर 100 किलो आहे, त्याचं वजन मंगळ ग्रहावर 68 किलो भरते.
फक्त?
हां, आणि चंद्रावर 16च किलो भरते. मग मला त्याला मार्गदर्शन एवढं द्यायचं आहे फक्त की बा, तुम्ही तुमचं वजन वाढलेलं आहे म्हणून समजू नका, तुम्ही चुकीच्या ग्रहावर आलेल्या. आता मार्केटमध्ये एक नवीन मंत्र आला बरं.
कोणता मंत्र आला मार्केटमध्ये नवीन, सांग बरं.
अबे, ते एक असा मंत्र आहे, ते मंत्र जर म्हणला का नाही तर मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
कोणता मंत्र आहे, सांग तर सही.
चिन टपाक डमडम. ज्याप्रमाणे डिवॉर्सले घटस्फोट म्हणल्या जाते का नाही, त्याचप्रमाणे मॅरेजले मग घटस्थापना म्हणता येईल का यार?
हो.
हे जमाना दिवसेंदिवस एवढा बेकार होत चाललेला आहे की
लय खराब होत चालला किसना.
एखाद्याचं जर उघडं शरीर असलं ना, तर त्याला झाकायसाठी एक रुपया सुद्धा खर्च करणार नाही.
नाहीत देणार किसना, नाहीत देणार.
आणि एखाद्याचं शरीर जर उघडं करायचं असेल तर त्याच्यासाठी लाखो रुपये उधळतात रे.
मला लग्नाचं लय टेन्शन यायला लागलं का यावर्षी तरी मला लग्न जुळलं पाहिजेत रे.
विशाल भावा, तू लग्नाचं आता जास्त काही टेन्शन घेऊ नको.
काहून रे किसना?
आपण यंदा काय करू माहिती आहे का?
काय करायचं?
सरकारनं जशी लाडकी बहीण योजना चालू केली, सरकारला आपण विनंती करू, त्याचप्रमाणे तुम्ही एक लाडकी सून योजना चालू करा.
हो.
आता मा हिशोबानं तू BSNLचं सिम घ्यायच्या तयारीला लाग यार भावा.
काहून रे बाबा, काय झालं?
अरे नाही तर राधिका अंबानीच्या डिलिव्हरीचा खर्च पण आपल्याकडूनच केला जाईल. काय नाव ठेवू यार मी त्या झिंगीच्या प्रेमाले? तिने मासोबत राहून शरीर सुखाची गोडी तर चाखली, पण बापाच्या मर्जीनं लग्न करून बापाची इज्जत पण राखली. विशाल भावा, हे आजकालचे पुरुष एवढे आगाऊ आहेत रे.
हो रे, माहिती आहे मले.
हे संध्याकाळी कामावर घरी जाताना काय करतात माहिती का?
काय करतात सांग बरं आज.
याच्या मोबाईलात आलेले सगळे मेसेज डिलीट करूनच घरी जा लागते यायले.
अरे बापरे.
एवढे लफडे करतात हे, कशाला करतात बाहेर? अरे, एखाद दिवशी जर चुकीनं तसंच घरी गेलं तर वाटच लागते. मला आता या लोकायले एक विनंती करा वाटा लागली रे.
करून टाक ना मग आजच.
पाऊस कितीही रोमॅन्टिक मूडमध्ये असला का नाही, तरी पण तुम्ही सावधान राहा हो.
कशासाठी रे?
अरे आधीच आपण 140 करोड हो ना.
हो या.
लोकसंख्येचं भान ठेवा लागेल का नाही?
हो ना.
ज्याप्रमाणे मा बायकोच्या डोक्यात दोनच विचार असतात, त्याचप्रमाणे मला वाटते सगळ्याच बायकाच्या डोक्यात तेच दोन विचार असतील रे.
असे कोणते विचार आहेत सांग बरं एकदा.
घरातनी फ्रीजभर भाज्या भरलेल्या असताना पण भाजी कोणती करू हा प्रश्न.
हो, बरोबर आहे.
आणि कपाटभर साड्या भरलेल्या असताना सुद्धा पण मार्केटला जाताना आज कोणती साडी घालू? चाल सांग बरं मला तू आता, अकबरचा जन्म कधी झाला तर?
भावा.
हा.
मी शाळेत शिकायला गेलो होतो, बाळंतपण करायला नव्हतो गेलो.
मला सांग, तुला पण बसल्या बसल्या पैसे कमवायचे आहेत का?
अरे हो ना बाबा, सांग ना कोणता.
कमवायचे आहेत? पकडी थैली आणि बस इथं भीक मागायले. प्रत्येक मुलीचे दोनच स्वप्न असतात.
कोणते रे?
पोटभर खायला पाहिजे आणि जाड पण नाही झालं पाहिजे.
हो. हो यार, लय पोरीचे असे स्वप्न आहेत.
शरीर मेंटेनमध्ये राहिलं पाहिजे.